राहुरी फॅक्टरी येथील तरुणाकडून गावठी कट्टा व तीन जिवंत काडतूस पोलिसांनी घेतले ताब्यात. राहुरी फॅक्टरी येथील गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज याच्या विरोधात गुन्हा दाखल. राहुरी फॅक्टरी परिसरातील गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज, वयवर्ष 24, अवैध गावठी कट्टा बाळगताना शनिवारी रात्री 10 वाजता रंगेहात पकडण्यात आला. देशी बनावटीचा गावठी पिस्तूल व 3000 रुपये किमतीचे तीन जिवंत राऊंड मिळून आले. सदर इसमाविरुद्ध राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास अटक करण्यात आली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की शनिवारी रात्री गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की राहुरी फॅक्टरी परिसरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एक इसम देसी बनावटीचे गावठी पिस्तूल बेकायदेशीर विनापरवाना स्वतःजवळ बाळगत आहे. बातमी मिळाल्याने बातमीची खात्री करण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शनिवारी रात्री 10च्या सुमारास तात्काळ पथक तयार करून राहुरी फॅक्टरी परिसरात खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्याने पथकाने राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ सापळा लावला. यावेळी पुतळ्याजवळ गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज, वयवर्ष 24, राहणार गजानन वसाहत, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी हा येथे आला असता पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याची जागेवरती झडती घेतली असता त्याच्या ताब्यात 3000 रुपये किमतीचा देशी बनावटीचे गावठी पिस्तूल व 3000 रुपये किमतीचे तीन जिवंत राऊंड मिळून आले. देशी बनावटीची गावठी पिस्तूल बाळगताना गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज यास रंगेहात पकडल्यानंतर त्याच्या विरोधात राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला व त्यास अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर विभाग वैभव कलुबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम गीते, police head constable Babasaheb Shelke, Suraj Gaikwad, police Naik Pravin Bagul तसेच पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद ढाकणे, सतीश कुराडे, सचिन ताजने, नदीम शेख, अमोल भांड, बाबासाहेब शिरसाट आदींनी केली आहे. INDIA NEWS R7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
काल दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की राहुरी फॅक्टरी येथे एक इसम हा अवैधरित्या अग्निशास्त्र व त्याच्यातील कडतुसे घेऊन फिरत आहे. सदर माहितीची शहानिशा करण्याकामी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनकडील पथक नेमले असता सदर माहितीप्रमाणे एक इसम त्याच्या हातामध्ये अग्निशस्त्र तसेच 3 राऊंड बाळगताना मिळून आला. त्याच्यावर आम्ही भारतीय हत्यार कायदा कलम 3, 7, 25 अन्वये गुन्हा दाखल केलेला असून मान्य न्यायालयापुढे त्याला हजर केले असता मान्य न्यायालयाने त्याची 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड सुनावलेली आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने आम्ही सदर अग्निशस्त्रे कुठून प्राप्त केले, तो कुणाला विक्रीकरिता आलेला होता याबाबत तपास करत आहोत. पुढील तपास सहाय्यक फौजदार गीते करत आहेत.